मित्रांनो, आज चाललोय आजोबांबरोबर गणपतीचे पाट द्यायला. हे बघा, हे गणपतीचं पाट आहे. तर मित्रांनो, आलाय पाऊस. आसुद गावचे ग्रामदैवत आहे श्री झोलाई देवी प्रसन्न. तर तिचं हे मंदिर आहे. हे बघा कसं आहे बघा. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव सूरज भोगल. तर मी कोकणी सूरज आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आज चाललो आहे आजोबांबरोबर गणपतीचे पाट द्यायला. हे बघा, हे गणपतीचं पाट आहे, एवढं मोठं आहे. तरी मागं बघा नाव लिहिलं आहे महादेव भोगल, म्हणजे माझ्या बाबांच्या पप्पांचं, म्हणजे माझ्या पंजोबांचं नाव लिहिलं आहे. तर ते आता मित्रांनो द्यायला चाललो आहे आसुद या गावी खाली. इकडे खाली आसुद गाव आहे, तिकडे द्यायला चाललो आहे. मी आणि आजोबा आहेत. हे बघा, हा पाट आहे, एकट्या घेऊन जातो आहे खाली तिकडे. तिकडे आसुद गावात द्यायला होतं. तिकडनं म्हणजे गणपती आणतात तिकडे आणि मग तिथे त्यांना कलर विलर काढतात, म्हणजे ती मूर्तीला कलर विलर काढतात.
शिवावर सांगायचं का?
हां.
शिवावर सांगायचं.
हां, गावाला गणपती सिंहावरचं सांगायचं आहे. बघूया जाऊन. आता आपण खाली पाट घेऊन चाललो आहे. आता आता गणपती बाप्पाला यायला काहीच दिवस बाकी आहेत, त्यामुळे खाली चाललो आहे. पाट बीट देऊन येतो, त्यानंतर मग डायरेक्ट मग आपला ब्लॉग येईल. नंतर मूर्ती आणायला जाऊ, तेव्हा आपण गणपती बाप्पा घरी येईल तेव्हा त्या व्हिडिओ करू. आता फक्त पाट द्यायचा जातो आहे. मी आणि बाबा जात आहेत, दोघं जण जाऊन येतो. लगेच तिथे पाट द्यायचे खाली आणि मग नंतर परत घरी यायचे. तर मित्रांनो, जाऊया पटापट खाली आणि ते पाट बीट देऊया आणि येऊया परत. चला. तर मित्रांनो, आलो आहे बा घराजवळ, गाडी लावली. हे बघा, गणपतीचे काम चालू आहे. आलो. हे बघा, गणपतीचं काम चालू आहे. हे बघा मूर्त्या वरती पण खूप आहेत. तर मित्रांनो, आलाय पाऊस. हा बघा मित्रांनो, हे आहे झोलाई देवीचं मंदिर. आसुद गावचे ग्रामदैवत आहे श्री झोलाई देवी प्रसन्न. तर तिचं हे मंदिर आहे. हे बघा कसं आहे बघा, किती चांगलं आहे, एकदम भारी वाटतंय. आणि मित्रांनो, आलाय जोरदार पाऊस. झाला वर पाटबीट देऊन आलो. वरती वरती मूर्त्या बिर्त्या मस्त आहेत त्याला. मित्रांनो, ही व्हिडिओ आपली छोटीशीच होणार आहे, कारण की फक्त गणपती बाप्पाचं पाट द्यायला आलेलो, त्यासाठी आलो इकडं. तर मित्रांनो, ही व्हिडिओ आपल्या इथेच थांबवतोय. जर का आपली व्हिडिओ आवडली असली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आता बाय बाय.